आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालात. आपला पर्सनॅलिटी, स्वभाव हा फार गोड आहे. कितीही शत्रुत्व कुणाबरोबरही असलं तरी तुमचा गोडवा कमी होणार नाही आणि तो होऊही नाही असं मला वाटतं. विरोधकांशी संवाद राहावा असं पहिलंच भाषण आपण केलं या नव्या टर्ममध्ये.
बरोबर,
विरोधकांशी संवाद ठेवली तर लोकशाही अधिक प्रगल्भ होते. विरोधकांची संख्या फार कमी आहे, आता 40-50 लोक आहेत आणि त्यामुळं पूर्वी असं आम्हाला वाटायचं की समोर असे बसलेले असायचे, ते बसलेले आता इथंपर्यंत आलेले आहेत. त्यामुळं मोठ्या संख्येनं तुम्हाला महाराष्ट्राच्या जनतेनं मॅन्डेट दिले आणि म्हणून महाराष्ट्राची प्रगती 6, 7, 8%ने न होता महाराष्ट्रातली गुंतवणूक वाढावी, महाराष्ट्रातलं दळणवळण वाढावं, यासाठी या 5 वर्षात ही फार कमी लोकांना आयुष्यात संधी मिळते. मी समजतो असं की महाराष्ट्रात एक शरद पवार साहेबांना ही संधी मिळाली, ज्यावेळी प्रचंड स्पीडनं ग्रोथ झाली आणि आपण तुमच्या स्वकर्तबगारीतून 14 ते 19 5 वर्ष महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून काम केलं. आता पुढची 5 वर्ष आपण दिल्लीला जाणार नाही हे गृहीत धरून मी याचा उल्लेख करतोय. आणि ह्या 5 वर्षात महाराष्ट्र जे 5व्या नंबरला गेले, 6व्या नंबरला पर कॅपिटा इन्कम ज्याचा त्यांनी उल्लेख केला, तर महाराष्ट्र पुढच्या 5 वर्षात देशातलं पहिल्या नंबरचं राज्य होईल असा दृष्टिकोन तुम्ही ठेवाल असा मला विश्वास आहे. माझ्या त्यासाठी आपल्याला शुभेच्छा. शेवटी विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष मिळून महाराष्ट्रातल्या प्रगतीची, प्रोत्साहनाची भूमिका आपण सर्वांनीच घेतली पाहिजे.
नक्कीच.
शेवटी गरीबातल्या गरीब माणसाला जगण्यासाठी शेजारच्या कुठल्याही राज्यापेक्षा अधिक संधी मिळेल असाच दृष्टिकोन तुमचा आहे. या तुमच्या 5 वर्षाच्या प्रवासात तुमच्यावर कोणत्याही शक्तीचा म्हणजे बाकीच्याचा परिणाम होणार नाही आणि स्वच्छंदपणाने तुम्ही महाराष्ट्रात राज्य करून महाराष्ट्राला 1 नंबरचा आणाल. आम्ही तर काही 40-50च लोक आहोत, त्यामुळं आमचं काही होईल आणि मग काही चमत्कार होईल हे स्वप्नही आता पडायचं बंद झालेलं आहे. त्यामुळं तुमची ही 5 वर्ष महाराष्ट्रात
ते नाना भाऊला पडतं अजूनही, पटोलेंना, नाना पटोलेंना अजूनही पडतं.
मी चर्चा करतो त्यांच्याशी, पण 1 नंबरचं राज्य व्हावं, कारण एवढं मोठं मॅन्डेट आजपर्यंत कोणालाच मिळालेलं नाही.
येस,
आणि आपल्याला एकनाथराव शिंदे साहेबांची आणि अजितदादांची प्रचंड साथ दिसते आणि त्यामुळं 1 नंबरचं राज्य करायला मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
राज्याचे कोणतेही प्रश्न असतील त्यावेळी आम्ही तुम्हाला प्रश्न विचारूच, पण आम्हाला हा विश्वास आहे की तुम्ही त्यातला वाईट वाटून घेणार नाही.
जरूर. नक्कीच.
आणि विजयबाबू दर्डांचं मी मनपूर्वक आभार मानतो की मी कधीच प्रश्न असं मुलाखत घ्यायचा उद्योग कधी आयुष्यात केला नाही. तो उद्योग विजयबाबूंनी मला करायला लावला, राजेंद्रजींनी करायला लावला. मी त्यांनाही धन्यवाद देतो. devendra fadnavis साहेबांचं मनपूर्वक नव्यानं मुख्यमंत्री झाल्याबद्दल अभिनंदन करतो आणि त्यांच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
आणि विजयबाबू, आपलं याकरता देखील अभिनंदन की एक नवीन मुलाखतकार महाराष्ट्राला मिळाले आता.